नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले होते. तो दिवस आपण सर्व भारतवासीय मिळून एक आनंद साजरा करत होतो. त्याच दिवशी एका निरागस चिमुकलीचा क्रूरपणे बलात्कार झालेला आहे. ही क्रूर आणि राक्षसी वृत्तीचा असणारा हा नराधमाचं नाव अनिल काळे असे आहे. हा नराधम अठ्ठावीस वर्षाचा आहे. ही घटना शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील घडली आहे. ही चिमुकली फक्त आठ वर्षाची होती. ही घटना माणूस जातीला काळीमा फासणारी आहे आणि ही चिमुकली आपल्या आदिवासी समाजाची आहे. येथे समाज कोणताही असो, पण आमच्या आदिवासी समाजातल्या मुलीसोबत ही घटना घडली आहे. ही घटना मनाला सुन्न करणारी आहे. हा नराधम दहिवद गावात साखर कारखान्याच्या समोर याचं हॉटेल आहे. या हॉटेलची तोडफोड ग्रामस्थांनी केलेली आहे. त्या नराधमास सगळी कलमे लावून भारतीय न्याय संविधानाने त्याला सरळ सरळ फाशी देण्यात यावी ही नम्र विनंती करते. या घटनेत न्याय संविधानाने एवढी कठोर आणि लवकरात लवकर शिक्षा त्या नराधमास द्यावी, कारण अशा क्रूर घटनांची पुनरावृत्ती घडणार नाही. याचा पुढील तपास शिरपूर पोलीस करत आहे. माझ्या सर्व पालकांना नम्र विनंती आहे की आपण कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या आदिवासी पाड्यांच्या आड्यापाड्यांमध्ये या टपरी, हॉटेल्स यांच्यावर ग्रामस्थांनी वेळोवेळी चौकशी करावी ही नम्र विनंती आहे, जेणेकरून काही चुकीचं घडणार नाही आणि या अशा क्रूर घटनांची पुनरावृत्ती घडू नये ही नम्र विनंती करते. S K news Navapur. नमस्कार.